तुम्ही सुद्धा शाळेत जाता, पण तुम्ही लक्षात घ्या, विष्णू ज्या वेळेला शाळेमध्ये जात होता त्यावेळेला त्याला स्वतः स्वयंपाक करावा लागायचा. तुम्हाला करावा लागतो का स्वयंपाक? नाही, पण विष्णूला स्वयंपाक करावा लागायचा, स्वतःचे कपडे स्वतः धुवून ठेवायचे. असं कष्टातून तो त्या ठिकाणी मोठा होत गेला. काही काळाने महाराष्ट्र विद्यालय बंद पडलं तरी थांबला नाही. मग कुठे गेला? कोल्हापूर समर्थ विद्यालय. कोल्हापूरचं समर्थ विद्यालय दुसऱ्या एक गावाचं नाव आहे. जसं तुमचं तळेगाव ढमढेरे आहे ना, तसं अजून एक तळेगाव आहे, तळेगाव दाभाडे. काय नाव आहे? तळेगाव दाभाडेला गेला. तिथे समर्थ विद्यालय, शाळा सुरू होणार होती, अजून इमारत बांधली नाहीये. विष्णूनी इमारत बांधण्यासाठी काम केलेलं आहे. विद्यार्थी शाळेचा, पण शाळेला इमारत नाही, खड्डे खणले, खांब आणले, खांब उभे केले, खांबावर कोरीव काम करायचं असेल, तासायचं असेल, सगळी कामं न लाजता विष्णूनी केली. पण तुम्हाला एक गंमत सांगतो.